तर हे आहेत गोड्या चिंबोऱ्या, मस्त मोठ्या आहेत. एक जरा छोटी फक्त.
दोन मोठे.
गुड्ड्याने कशा काय तर <laughs> किती वर्षात ना. तर मला वाटलेलं तसंच झालेलं आहे. हे विसरलेले birthday. आणि असं काय व्हिडिओ होते माझा, कशात काढते मी.
Happy birthday Manali. मला माहितीच पडलं दुपारी हिचा birthday, मला वाटलं.
तर झालेलं आहे मस्त दर्शन आणि ओटी वगैरे भरले देवीची, बघितले असाल तुम्ही. आता मी यांची वाट बघते, कारण हे गेलेत कोंबडा आणायला आणि कोंबडा आणायला कोंबडा आणला आहे कोंबडा. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. <clears throat> आज आहे थोडासा स्पेशल दिवस माझ्यासाठी. माझा आहे birthday. बघूया, अजून मला कोणीच नाही विश केलं. मी स्टेटसला फोटो टाकला ना, तेव्हा मला 2-3, एक काकाचा एक दादाचा असा रिप्लाय आला आहे, स्टेटसला दिसला आहे. यांनी तर मला अजून विशच नाही केलं. जाऊ दे, मी तेवढं हे करतच नाही आणि केक कापणार नाही असं मी ठरवलं आहे birthdayला. संध्याकाळी मी सांगून ठेवणार आहे की केक बिक काय नको, मी काय काय केक कापणार नाही, कारण पाहिजे तसा इंटरेस्ट राहिला नाही आता birthdayला. जाऊ दे, चला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोलूया आणि पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह राहूया. चला, आता माझी मस्त छान अशी पूजा झालेली आहे आणि आज जाणार आहोत आम्ही गावदेवीच्या मंदिरात. काहीतरी आखाड महिना चालू झाला आहे, तर मग आमच्या इथं म्हणजे इथं गावदेवीला कोंबडा दाखवतात आणि मग तो येऊन बनवायचा इकडं घरी. असं म्हणजे आज गावदेवीचं दर्शन घ्यायचं आहे छान. म्हणजे मला मस्त वाटतं आहे की माझा आज birthday आहे आणि आजच गावदेवीचं दर्शन घ्यायला चाललो आम्ही, तर खूप छान वाटते. बघूया आज दिवसभरात काय होतं आहे. आई बोलत होती मला की ये घरी घरीच करू आपण. आणि मावशीने सुद्धा फोन केलेला मला, ती देणार होती अक्षताची पार्टी. अक्षताला छान एक्झाममध्ये छान नंबर मिळाले, त्याच्यामुळं मग ती पार्टी देणार होती. बोलली ये इकडंच करूया birthday, पण पाऊस पडतो आहे आणि ये जा गौरांशला घेऊन, त्याच्यामुळं एक दिवस जा आणि परत या, कारण उद्या शाळा गौरांची आणि माझासुद्धा क्लास आहे. मग बोललो नको, राहू दे, आपल्या इथं आहे ते बरं आहे, म्हणून मग इथंच बघूया. काहीच नाही, स्पेशल असं काहीच नाही, आपल्या घरात नॉर्मल जसं राहतो ना तसं राहायचं. फक्त स्पेशल आहे ते म्हणजे आज गावदेवीचं दर्शन आणि कोंबडा द्यायचा आहे आज गावदेवीला ते. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा संध्याकाळपर्यंत काय काय होतं आहे. हे मला कधी आणि किती वाजता विश करतात. 12 वाजता तर आता पत्ता नव्हता, जागे होते मी, पण हे झोपले. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघू आता.
शुभं करोति वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
वक्रतुंड
गणपती बाप्पा
गुरुर ब्रह्मा. रोज रोज बोलते तरी लक्षात राहत नाही.
गुरुर्ब्रह्मा
हात जोड. गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म.
गुरु गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
डोकं टेक. धर, वरती बघ, वरती बघ, काय आहे हे? वरती बघ, समजला? तर माझी सुद्धा तयारी झाली आणि आम्ही चेंबूरवरून टॉप घेतलेला. ही स्टाईल जुनी झाली पण छान वाटते मला, आवडला. दुसरा काढलेला मगाशी पण हा घातला. म्हणलं जाऊ दे हा घालते. 12 वाजायला आले तरी आमचं मंदिरात जायचं काय आता पत्ता नाही आहे. सगळं भरून वगैरे ठेवलं आहे. बघू आता पाऊस पण थांबला तर पटकन जाऊन येतो. गौरांची आंघोळ केली आत्ताच, केस धुतली तर त्याच्यामुळं मग अशीच ठेवते. जरा विंचरते इकडून इकडून निघालेत. चला आणि चला निघतो आता आम्ही. आणि माझा birthday विसरलेले आहेत असं वाटतंय मला. अजूनपर्यंत 12 वाजले ना दुपारचे, अजूनपर्यंत विश नाही केलं मला हॅपी birthday. विसरलेत विसरलेत, जाऊ दे, सवय झाली आता.
तर झालेलं आहे मस्त दर्शन आणि ओटी वगैरे भरले देवीची, बघितले असाल तुम्ही. आता मी यांची वाट बघते, कारण हे गेलेत कोंबडा आणायला आणि कोंबडा आणायला कोंबडा आणला आहे कोंबडावाल्याला, म्हणजे कापणार ना त्याला आणायला. आणि जस्ट हायवेच्या बाजूलाच आमचं गावदेवीचं मंदिर आहे. आता बघूया हे किती वाजता आहे बघा. गाड्याच गाड्या नुसत्या. बसले मी त्यांची वाट बघत आणि छान दर्शन झालं, मस्त वाटलं. आवाज येते की नाही काय माहिती, बघूया आता. चला तिकडं धुकं बघा ते आहे कसलं धुकं. लावू? हा लावला जा. आता चालला. दाखवला का देवीला? दाखवा. नाही इकडं प्रसाद भेंडीचे पण वाटतं प्रसाद. गॅस चालू नाही केला? गॅस चालू नाही केला? मग अगोदरच
केलेला बंद केला मी परत.
इकडंच लांबच ठेवलंय ना. माझ्या birthday स्पेशल आज बनवते आम्ही पुऱ्या. दोघे आम्ही लाटतोय आणि आई तळतोय. माझ्या birthday स्पेशल आहे का बाबांची फरमाईश आहे?
नाही, तुमच्या birthday स्पेशल.
माझ्या birthday स्पेशल नाही, बाबांची फरमाईश आहे. जरासच मला आम्ही दुपार पुरत्या.
माझा birthday आहे, मला हॅपी birthday बोलला तू.
Happy birthday, happy birthday.
नीट नीट. हा, असा असा बोलणार आहे मम्माला.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
मला असा बोल, हात मिळवून काय बोलणार?
Happy birthday, happy birthday mamma, happy birthday mamma.
Happy birthday, happy birthday, happy birthday mamma असं बोल.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday,
mamma पप्पी दे. नीट बोल आता. Happy birthday mamma.
happy birthday.
हा बोल बोल बोल.
दे आता लाडू दे, आता खाऊ दे.
खाऊ दे आता, खाऊ दे, खाऊ. तर हे आहेत गोड्या चिंबोऱ्या, मस्त मोठ्या आहेत. एक जरा छोटी फक्त.
दोन मोठे.
गुड्ड्याने कशा काय तर <laughs> किती वर्षात ना काहीतरी आलंय गुड्ड्याच्या घरून. हा <laughs>
काय माहिती तिच्या मूड काय गौरांशला दे.
हा काय गौरांसाठी 3 चिंबोऱ्या दिल्या.
मी नाही. गौरांशला आवडते.
हा
बनवून बिनवून तरी दे.
हा या बघा, बनवून बनवून द्यायचं. आणि इकडं पीठ बनवलेलं आहे भरायला.
बरोबर आहे.
असा पण रस्सा छान होतो नुसता.
बनवून द्या ना. तीन चिमुरे आम्हाला बनवून दिले. तरी.
हा ते तर एक बरोबर होतं की बनवून द्यायचं रस्सा बिस्सा आम्हाला. <laughs> खरं खरं बरोबर होतं ते. भरले वाटतं ना? हा भरले का काय?
अरे,
बघा बावा आहे, काढू नका.
ते नाही काढत ग.
हे बघा भरलेली आहे.
काढू नको. ते बघ.
ही बघा इथं पण आहे.
आमचं
मस्त आहेत चिंबोऱ्या. हे बघा.
याच्यात चटणीच्या धुवायला नको का आतमधनं?
चांगले आहेत.
नको धुवू ते.
चिक्कल विकल नाही आहे त्याच्यात.
नाही नाही, हे बाई, हे काळ्या काळ्या आहे ना.
हा पण ते ऑरेंजवाला काढू नका, पिवळा.
ते नाही, बाकीचं नाही बिस्किट द्या ना.
छान आहेत.
हे बघ.
लय अभ्यास करताना एवढा मला त्रास देतो ना गौरांश, लय एकदम डोक्याचे शिर उभी होऊन जाते माझ्या. हे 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 काय हे हसतोय. त्याला फक्त TV बघायला तेवढं बोर होत नाही, फक्त अभ्यास करताना बोर होतं, अभ्यास करताना कंटाळा येतो. आ एक लिहिली का नुसता कंटाळा करते, नुसता कंटाळा येतंय सगळं, पण कंटाळा लक्षात पण एकदम मस्त राहतं त्याच्या.
केलं.
लगेच 2-3 वेळा जर आपण गोष्ट सांगितली ना लगेच त्याच्या लक्षात राहणार. तर आता लिही ना तू, लिहायला काय होतंय?
लिहायला होतं सगळं, मला सगळं माहिती आहे ना.
तुला सगळं माहिती असून टीचरला दाखवायचं ते लिहिलेलं गौरांश.
मी काय दाखवायचं नको ना.
हा नको ना, मग टीचरला फोन करून दाखवू?
मग
टीचरला फोन करून देते, तू बोल. लिहून नको, लिहून नको, मला येतंय सगळं. हा हा काय हात चालवायचं नाही.
नाही.
मी उद्या येऊन टीचरला सांगणार आहे, खरोखर सांगणार आहे मी.
नाही. नाही सांगायचं.
हा मग ना बोलायचं नाही असं, नाही सांगायचं तर.
हा.
मला कंटाळा येते, मला बोर होतंय. TV बघतो का नाही 1-2 तास तू?
हा.
तेव्हा मम्मा येते का बोलायला, गौरांश बंद कर ना, गौरांश बस झालं.
तेव्हा 2 तास मी बघून देते ना तुला टीव्ही, मग तसा अभ्यास पण करायचा ना. मम्मा मी अभ्यास करणार.
मग ना मला त्याला ते टीव्ही बघून दे ना मग.
आता परत बाप रे, दुपारपासून त्यांनी टीव्ही बघितली आणि आता बोलतो मला अभ्यास टीव्ही बघू दे.
बघ मी तुला नाही मम्मी.
मी बोल हसायचं नाही, मला लय हसलं की राग येतं मग.
मम्मा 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 मग काय करू दे.
माझा birthday आहे तर मला लय त्रास देतोय गौराज, अजिबात नाही मला
मम्मा मम्मा नाही एक रोबोट घे आणि ना त्याला हातावर पेन्सिल दे आणि आणि रिमोटला दाब, अच्छा ते बटन दाब.
हा त्याचं नाव गौराज ठेवू.
त्याचं नाव आहे रोबोट पातळ.
हा वात्त पात्त
प्लेट पातळ रोबोट.
पातळ पातळ
प्लेट पातळ ए प्लेट पातळ रोबोट.
पात
पातळ नाही, प्लेट पातळ.
पातो.
पातळ.
चल मी हसवलं ना, आता अभ्यास कर चल पटापट. 2 ओली लिहायच्या, मग थोडा अभ्यास करायचा, परत मग गोष्ट सांगायची मला. उद्या तुला गोष्ट सांगायची टीचरला. चल छान पोरं अभ्यास करणार आहे ना. आणि ही मस्त महाकालची टी शर्ट तिकडं उलव्याला शनिवारचं मार्केट भरायचं ना, त्याच्यातून आईने घेतलेली, म्हणजे पसंत मी केलेली, तिने घेतलेला 2 टी शर्ट. एक आहे नवीन, आजच काढली ही सुद्धा, मला छान वाटली जयश्री महाकालवाली. तर मग ही घेतली त्याला, आज घातले तर छान वाटते है ना.
नाही छान नाही.
आणि मार्केट बसून देत नाही आता, रविवारचा नाही मंगळवारचा नाही कुठलाच नाही तिकडं बसून देत, बंद करून टाकतात लगेच. तर चल आता अभ्यास करा. असं चाललंय माझा साधा सुद्धा आपला घरातला birthday. तर काय नाही, केक वगैरे काय नाही, आईने चिंबोरीचा रस्सा बनवला, मी भाकरी बनवल्या, खायचं आणि झोपायचं असा birthday है ना गौरांश. हा माझं गाणंच birthday, बघितलं कसं बोलते.
घालू दे तुला. छान आहे, छान आहे. मला काहीतरी बनवायचं होतं ना, तुला पाहिजे होता.
डोला
हा, नाही बदक खायचा होता.
डोला डोला ए गा तुला पप्पा नाही आहे येडा.
बदक खायचा होता.
बदक खायचा, बदक बदक बिदक खायचा नसतं, छी.
मला आवडत होतं.
डोला आवडता ना, डोळा खायचा, डोळा लय म्हणजे जीव की प्राण त्याचा.
नाही, मला बदक पण आवडत.
चला चला लय बडबड झाली, आता अभ्यास घेते गौरांचा.
मला बदक.
तर मला वाटलेलं तसंच झालेलं आहे, हे विसरलेले birthday. आणि असं काय व्हिडिओ होते माझा, कशात काढते मी.
हॅपी birthday Manali. मला माहितीच पडलं दुपारी हिचा birthday. मला वाटलं 17 तारीख आहे आणि गेल्या वर्षी पण असंच झालेलं. birthday birthday सगळे बोंबलताना मी बोललो 17 तारखेला birthday ना, ही बोलते हा 17 तारखेला birthday. खतरा बी दौरा मोठा आहे ना, तर मला वाटलं 17च असेल. ऐसा झालेला तो लफडा. जाऊन दे, आपण सेलिब्रेशन करू 17 तारखेला. तिथीप्रमाणे 17 तारीख येते असं. मी तिथीप्रमाणे birthday करायचा याच्यामध्ये ह्या समजा.
बस हेच एवढंच ऐकवायचं होतं की मी सकाळीच बोललेलं यांना लक्षात नाही.
नाही तर मी रात्रीच 12 वाजता आवरा मोठा केक आणला असता, फटाकडे आणले असता, बँजोवाले बिंजोवाले घराच्या बाहेर डका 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 डका.
12 वाजता पण रात्री मी जागे होते.
आपण मला माहितीच दुपारी पडला आज की आज तुझा birthday. तू 12 वाजता जागी होतीस ते ठीक आहे, पण मला तरी माहिती पाहिजे. मी बोलतो 17 तारीख आहे, मला 16ला करू आपण, ऐसा होतं. गेल्या वर्षी बी झालता आणि त्याच्या गेल्या वर्षी पण झालेला. होत आहे, होत आहे.
म्हणून मी birthday करायचं सोडून दिलंय.
कुठे सोडलंस ते मी धरून आणीन आणि पुढच्या वर्षी टायमावर केक बिक घेऊन असं डा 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 बँजो बिंजोवाले आणीन. बस.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.